बघता बघता आषाढ महिना संपायला आलेला आहे आणि सगळीकडे मस्त अशा चमचमीत नॉनव्हेजच्या पदार्थांचे बेत बनवायचे सुरू आहेत. म्हणून म्हणलं चला यावेळी आखाड साजरा करण्यासाठी आपण सुद्धा थोडेसे वेगळे पदार्थ यावेळी दाखवूयात. नेहमी नेहमी तेच तेच कांदा खोबऱ्याचं वाटण घातलेले नॉनव्हेजचे पदार्थ खाण्यापेक्षा यावेळी काहीतरी वेगळं खाऊन बघूयात. तर आज आपण बनवत आहोत मस्त चमचमीत असं काश्मिरी चिकन रोगनजोश। नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सगळ्यात आधी 7 ते 8 काश्मिरी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यांना आपल्याला अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये साधारणतः एक अर्धा तास छान भिजवण्यासाठी ठेवायचं आहे. या काश्मिरी लाल मिरच्या अजिबात तिखट नसतात, पण यांचा रंग अगदी सुरेख येतो, त्यामुळे बऱ्याचशा काश्मिरी पदार्थांमध्ये याचा उपयोग आवर्जून केला जातो. चला तर आज हे काश्मिरी चिकन रोगनजोश बनवण्यासाठी मी इथे 1 किलो करीकट चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कोणतंही मॅरिनेशन आपण याला अजिबात लावणार नाही आहोत. आता अर्ध्या तासानंतर आपण भिजत घातलेल्या लाल सुक्या मिरच्या मस्त अशा मऊ झाल्या की आपण याला एका मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत आणि आपल्याला या मिरच्यांची बारीक अशी एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी 1-2 चमचे पाणी आपण यामध्ये घालणार आहोत, म्हणजे या मिरच्या अगदी व्यवस्थित बारीक वाटल्या जातात. काश्मिरी चिकन रोगनजोश बनवण्यासाठी कोणताही कांदा, टोमॅटोचं वाटण वगैरे अजिबात वापरलं जात नाही. याला बेस दह्याचा असतो. त्यासाठी आपण इथे एका बाउलमध्ये 1 कप प्रमाणामध्ये छान असं ताजं दही काढून घेणार आहोत. दही अजिबात आंबट असू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता यामध्ये आपण खास काश्मिरी मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी घालणार आहोत 2 चमचे बडीशोपची पावडर, त्यासोबतच घालणार आहोत अर्धा चमचा हिंग आणि आता सगळ्यात महत्त्वाचा इंग्रेडियंट म्हणजे 1 मोठा चमचा सुंठ पावडर आपल्याला या दह्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये छान असा फ्लेवर आणि रंग ॲड करण्यासाठी घालणार आहोत 7 ते 8 केशरच्या काड्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये रंगासाठी घालायची आहे 1 चमचा काश्मिरी लाल मिरची पावडर, त्यासोबत घालणार आहोत 1 चमचा जिरेपूड आणि आता तिखटपणासाठी आपण 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर यामध्ये घालणार आहोत. आपले सगळे सुके मसाले या दह्यामध्ये आता घालून झालेले आहेत. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित या दह्यामध्ये मिक्स करून एक छान अशी दाटसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चला, चिकन रोगनजोश बनवण्यासाठीची सगळी पूर्वतयारी आपली इथे करून झालेली आहे. आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका मोठ्या कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि त्यानंतर पाव कप प्रमाणामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तुमच्याकडे जर मोहरीचं तेल अवेलेबल असेल तर त्याचा उपयोग तुम्ही इथे करू शकता.
यामध्ये आता आपण खडे मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी घातलेले आहेत 2 तेजपत्ते, 2 बडी इलायची, 5 हिरव्या वेलची आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. त्यासोबतच 2 दालचिनीचे तुकडे, 3 ते 4 लवंगा आणि 2 पाकळ्या आपल्याला जावित्रीच्या यामध्ये घालायच्या आहेत. आता हे सगळे खडे मसाले अगदी हलके छान परतले जाईपर्यंत आपण यांना तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण जे चिकन धुवून घेतलं होतं ते सगळं चिकन या तुपामध्ये आपण घालणार आहोत. आता गॅसची आच आपल्याला मोठी करायची आहे आणि तुपामध्ये छान एक 5 मिनिटांसाठी हे चिकन आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. याला फ्लॅश फ्राईंग असं म्हणलं जातं. असं केल्यामुळे होतं काय, तर चिकनची जी बाहेरची बाजू आहे ती छान अशी भाजली जाते आणि आतली बाजू एकदम छान अशी टेंडर राहते. त्यामुळे आपलं चिकन अगदी व्यवस्थित ज्यूसी शिजण्यासाठी मदत होते. तुम्ही बघू शकता 5 मिनिटं हे चिकन छान आपण मोठ्या आचेवर परतल्यानंतर या चिकनचा रंग बाहेरच्या बाजूने छान असा बदललेला आहे. आणि आता याच स्टेजला आपल्याला यामध्ये सुरुवातीला तयार करून घेतलेली काश्मिरी लाल मिरच्यांची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट घातल्यामुळे आपल्या चिकनला छान असा रंग येण्यासाठी मदत होते. आता ही पेस्ट व्यवस्थित आपण या चिकनमध्ये एकदा मिक्स करून घेऊया. बघा, ही मिरचीची पेस्ट या चिकनमध्ये छान अशी मिक्स झाली की आता आपण सुरुवातीला जे दह्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते सगळं या चिकनमध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम आता आपल्याला मध्यम किंवा मंद ठेवायची आहे, जेणेकरून आपण यामध्ये दही घातल्यानंतर ते अजिबात फाटणार नाही. आता यामध्ये घातलेली ही दह्याची पेस्ट आपल्याला सगळ्या चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता दह्यामुळे या चिकनला छान असं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मग मात्र आपल्याला यावर झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनिटांसाठी मंद आचेवर हे चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढून एकदा चेक करूयात. तुम्ही ते बघू शकता मस्त अशी या चिकनला तर्री सुटलेली आहे आणि छान अशी उकळी देखील आलेली आहे. चिकन व्यवस्थित डिबोन झालेलं आहे, याचा अर्थ हे व्यवस्थित शिजलेलं देखील आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला किंवा चिकन मसाला. आता हा मसाला एकदा आपण या चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मग मात्र आपण यावर एक छान असा तडका घालणार आहोत. तडका बनवण्यासाठी इथे मी एक गॅसवर कडलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आपलं हे तूप छान असं गरम झालं की आपण गॅस बंद करणार आहोत आणि यामध्ये 2 चमचे काश्मिरी लाल मिरची पावडर घालणार आहोत. रोगन जोशला छान असा लालबुंद रंग आणण्यासाठी तुपामध्ये रतनज्योत नावाच्या वनस्पतीचा एक तुकडा टाकला जातो, त्याच्यामुळे याला छान असा लालसर रंग येण्यासाठी मदत होते.
पण ही वनस्पती आपल्याला सगळीकडे मिळत नाही, त्यामुळे आपण इथे काश्मिरी लाल मिरची पावडरचा उपयोग केलेला आहे. आता हा तडका आपल्याला या चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याच्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अजून थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता आपलं हे चिकन रोगनजोश तयार झालेलं आहे. या चमचमीत चिकन रोगनजोशचा आस्वाद तुम्ही चपाती, रोटी किंवा भातासोबत घेऊ शकता. याची टेस्ट म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्हीसुद्धा या आषाढ महिन्यात हे चिकन रोगनजोश नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.